नमस्कार मंडळी, Vasai Live News चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं मी स्वाती जोशी मनपूर्वक स्वागत करते. नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. नवरात्र म्हणजे परिवर्तनाचा ऋतुकाळ. परिवर्तन, शक्ती, उपासना आणि त्याचबरोबर यज्ञकर्म करण्याचा हा काळ म्हणजे नवरात्र. ह्या सगळ्याचा परिणाम म्हणजे आपल्याला शक्ती मिळते, आपली बौद्धिक वाढ होते आणि त्याचबरोबर आपलं आत्मबलसुद्धा वाढत असतं. आणि म्हणूनच ह्या नवरात्र उत्सवाचा हा उपासनेचा काळ जो आहे त्या काळाला अनुसरूनच आज आपल्या ह्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत आपल्याकडे वंदना पाटील. वंदनाताई नमस्कार.
मस्त.
वंदनाताईंचा परिचय द्यायचा म्हणजे अगदी अधोरेखित करणारा परिचय म्हणजे वंदनाताईंचं स्वतःचं भजनी मंडळ आहे. भजन मंडळ तर सगळीच असतात तुम्ही म्हणाल, पण हे वेगळं काय आहे तर ह्या भजन मंडळामध्ये एक वेगळेपण आहे, ते ताई स्वतःच आपल्याला सांगणार आहेत. आणि त्याचबरोबर ताई कला विकासिनी कॉलेजवरती मुलींच्या सुरक्षते समितीवरती सदस्यसुद्धा आहेत आणि त्याचबरोबर राजकारणामध्ये एक कार्यकर्ता म्हणून बहुजन विकास आघाडी या पक्षाच्या त्या कार्यकर्त्यासुद्धा आहेत. आज इथे ताई आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आणि ताईंबरोबर आज आपण गप्पा मारणार आहोत. ताई नमस्कार. मला असं विचारायचंय, मी जसं म्हटलं की नवरात्र हा काळ म्हणजे शक्तीच्या उपासनेचा काळ आहे आणि त्याला धरूनच तुम्हाला प्रश्न विचारते की तुमच्या भजनी मंडळाबद्दल, भजन मंडळ जे काही तुमचं आहे त्याबद्दल आम्ही बरंच काही ऐकलेलं आहे आणि ते सुरू करण्यामागचा तुमचा हेतू सुद्धा वेगळा होता. तर तो हेतू तुम्ही मला सांगितलेला आहे, पण मला वाटतं की आमच्या सगळ्या प्रेक्षकांनाही तो कळायला पाहिजे, त्यामुळे तो नक्कीच हेतू पहिल्यांदा तुम्ही सांगा.
चंडिका महिला भजन मंडळ सुरू करण्याचा उद्देश म्हणजे देवळात जाऊन नुसतं बसून भजन करणं नव्हे, तर त्या स्त्रियांचा वेळ आणि त्यांना मिळणारा जो आनंद आहे तो खूप द्विगुणित होतो. कारण आज आम्ही 6 जणी महिलांनी जे भजन आम्ही सुरू केलं ते आज आमची संख्या 60वर पोहोचले. म्हणजे ह्याच्यात खूप निश्चितच म्हणजे खूप सकारात्मकता आलेली आहे. कारण आमच्या भजन मंडळीमध्ये बहुतेक विधवा महिला आहेत, तर त्यांचा बराचसा वेळ हा संध्याकाळी रिकामी असतो. आणि असंही नाही तर 40 वर्षाच्या आतील देखील काही महिला आमच्या भजन मंडळीमध्ये सामील आहेत, त्याही हिरिरीने येतात. दर गुरुवारी आमचं भजन वसई नगर पूर्व साईबाबा मंदिरमध्ये होतं आणि भजनाला सर्व महिला नेहमी उपस्थित राहतात. अगदी 6 जणींनी सुरू केलेलं हे मंडळ, हातात काही नव्हतं, सुरुवात कशी झाली, कसा हा अनुभव आहे हा वेगळाच, की 6 जणींनी काय करायचं, हातात काही नाही आणि भजन सुरू करायचं. आम्ही घेतलं एकीकडे पुस्तक होतं, एक एका महिलेकडे, तिने फक्त ते पुस्तकातलं वाचून दाखवलं. मग दुसऱ्या दिवशी मी यूट्यूबवरनं सुरुवात केली भजन शोधायला. मग त्यातलं कुठचं गाणं आवडतंय, कुठचं गुणगुणता येईल, हातात टाळ नाही, पेटी नाही, तबला नाही, कुठच्याही प्रकारचं वाद्य आमच्या हातात नव्हतं. आणि मी म्हणजे अर्थातच मी त्यांच्यामध्ये जरा उजवी होती. मी यूट्यूबमधनं भजन शोधत होते आणि ह्या 6 जणींच्या 60 जणी व्हायला फार तर 3 महिने लागले असतील एवढंच. ते आज 1.5 वर्ष झालं अविरतपणे आमचं भजन हे चालू आहे आणि त्या भजनातून आम्हाला जो आनंद मिळतोय तो खरंच खूप खूप मोठा आनंद आहे आणि सगळ्यांची सकारात्मकता त्या भजनाच्या निमित्ताने मिळते. आज आमच्या महिला माऊली आहेत, आम्ही माऊली बोलतो त्यांना, तर त्या जेवण करताना किंवा काही काम करताना ते गुणगुणत असतात. फोडणी दिली तरी भजन गुणगुणतात. त्यांच्या कानावर ते मी भजन टाकत असते, चाली लावत असते. आम्ही टाळ वाजवायला शिकवलं. ढोलकी वाजवणाऱ्या महिला सुद्धा आमच्यामध्ये ह्या महिलाच आहेत, ढोलकी वाजवतात. आम्ही ट्रेनिंग घेतलेली नाही. तबला वादक आणि टाळ वाजवणे, आम्ही पेटी वाजवता येत नाही, उचलता येत नाही म्हणून आम्ही कॅसिओ पण आणला आणि त्याच्या थ्रू आम्हाला सूर जमत नाही, आम्ही प्रॅक्टिसद्वारे ते आम्ही साध्य करून घेतलं. आणि आमचं भजन एवढं सुंदर होतं की विरार आजूबाजूच्या परिसरात ते भजन आमचं चांगल्या प्रकारे प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणजे आम्ही कसल्याही ह्याची मानधनाची अपेक्षा न करता आम्ही तिथे जातो आणि भजन करतो आणि तो मिळणारा आनंद खूप खूप मोठा आहे. आणि आज आम्ही सगळ्या माऊली या भजनाच्या ह्याने देवीच्या किंवा देवांच्या म्हणजे ज्या उपासना जी आम्हाला बसून करता येणार नाही त्यावेळी आम्ही भजन करताना तन मन धन जे अर्पण करतो ना ते खूप खूप मोठं आहे आणि ते सर्वांना त्याचा लाभ मिळतोय, ह्याच्यात मोठी कामगिरी आहे असं मला वाटतं.
अगदी गळ्यातनं सूर यायला पाहिजे तशातला भाग नाही, जर का मनाचे सूर जमले तर त्याच्यातनं नक्की निश्चितच एक चांगलं उत्कृष्ट गाणं तयार होतं.
हो.
तसंच तुमचं भजन आहे.
हं.
तुम्ही म्हणालात की आम्हाला सूर माहीत नाही, काही गरज नसते.
हं.
मनाचे सूर आणि आतली जी आत्मिक शक्ती आहे ती महत्त्वाची असते. मला वाटतं हे तुम्ही मनोरंजनातून आत्मरंजनाकडे हा तुमचा प्रवास आहे.
हो हो, खूप चांगलं.
ह्या तुमच्या भजन मंडळाला खूप खूप शुभेच्छा. आणि पुढे वळते, तुम्ही कला विकासिनी जे महाविद्यालय आहे तिथे सुरक्षा समितीवरती सदस्य आहात. तर जर का आजचा अगदी आत्ताचा ताजा हे आहे, समाजात ज्या काही घडामोडी चाललेल्या आहेत, तर त्यावरनं खरंच तुम्हाला वाटतंय का की आपण महिला खरंच सुरक्षित आहोत?
आजकाल जे घटना घडत आहेत, माणुसकीला काळीमा फासणारी ज्या घटना घडत आहेत त्या म्हणजे एवढ्या वासना विकृती जी पसरलेली आहे माणसांमध्ये, पुरुषांमध्ये, त्यासाठी आता आपल्याला मुलींना आपण सुरक्षा द्यायची म्हटलं तर आपल्या मुलींना आपल्याला सशक्त करावं लागेल. सबलीन स्वयंसहायता म्हणून त्यांना व्यायामाचे प्रशिक्षण दिलं पाहिजे आणि शाळेच्या आवारात किंवा ज्या मुली शिकतात त्या आवारात CCTV कॅमेरे लावले गेले पाहिजेत. आणि आपण सर्व मोठे लोक जे शिक्षक तिथे असतील किंवा आमच्यासारखे सुरक्षा समितीवर नेमणूक केलेली हे सदस्य असतील, पोलीस यंत्रणा ह्यांनी त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. पोलिसांनी पण जेव्हा त्यांची कंप्लेंट जाते ती कंप्लेंट त्यांनी लवकरात लवकर घेऊन आणि त्या आरोपी त्या गुन्ह्याला त्यांनी न्याय द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे थोडक्यात काय तुम्हाला सांगायचंय की उठो द्रौपदी वस्त्र संभालो अब गोविंद आएंगे, की तुझी रक्षा तूच करायची आहे, त्या दृष्टिकोनातनं तू सबल हो, हेच तुमचं म्हणणं आहे.
नाही. तूच करायचे. हो हो.
जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे किंवा मला एक समजतं म्हणजे तुम्ही दोन्ही गटामध्ये काम करताय बघायला गेलं तर, एक भजन मंडळ म्हणजे एक तो वेगळा एक गट झाला वयोगट, आणि इथे कॉलेज वयीन म्हणजे ज्या किशोर वयीन तरुण मुली आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा तुम्ही काम करताय. तर ह्या दोन्ही पिढीला किंवा ह्या दोन्ही वयोगटातल्या आपल्या स्त्रीशक्तीला तुम्ही काय संदेश द्याल?
की त्यांनी स्वतः सशक्त असायला पाहिजे आणि येईल त्या परिस्थितीला त्यांनी ते संघर्ष केला पाहिजे आहे त्या परिस्थितीत.
खूप छान ताई, तुम्ही खूप चांगला संदेश दिलेला आहे आणि आज इथे Vasai Live News चॅनलमध्ये आपण आलात, आपले मनपूर्वक धन्यवाद.